मराठवाड्याची तहान भागवणारे जायकवाडी धरण सदोतीस टक्के भरल्यानं शेतीला पाणी देणं शक्य होणार आहे. तसेच औरंगाबादचा पाणी प्रश्नही सुटला आहे. जायकवाडीच्या पाणलोट क्षेत्रात नाशिक व नगर जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस सुरू झाल्यानं धरणात वेगानं पाणी आलं आहे. जायकवाडीवर आठ दिवसापूर्वी भीषण पाण्याचं संकट असतानाच नाशिक विभागात जोरदार पावसानं जायकवाडीचा पाणीसाठा या आठ दिवसात सतरा टक्क्यांवरून आता सदोतीस टक्क्यांवर आला आहे, अशी माहिती कार्यकारी अभियंत्यांनी दिली आहे.
सध्या मागील पंधरा जुलैपासून जो काही पाऊस नाशिकमध्ये पडलेला आहे त्या पावसामुळं आपलं जायकवाडी धरणामध्ये आवक येण्याला सुरुवात झालेली आहे. पंधरा तारखेला आपल्या जायकवाडी धरणामध्ये सतरा पॉईंट झिरो नऊ टक्के पाणीसाठा होता व आज घडीला आपल्याकडे पाणीसाठा जो काही आहे तो जवळपास वीस टक्क्यांनी वाढलेला आहे आणि आज सध्या घडीला सदोतीस पॉईंट एकतीस टक्के साठा झालेला आहे आपल्याकडे.
एक तर साधारण किती दिवस हा पाणी पुरल असा अंदाज आहे तुमचा?
सध्या आपल्याकडे जो काही तेहतीस टक्क्याच्या वर जर साठा झाला आपला तर आपण त्याला इरिगेशन आपण वापरू शकतो आपण आणि आता इथून पुढे आपण इरिगेशनला पाणी आपण देऊ शकतो आपण, म्हणजे वर्षभर पुरेल असं पाणी साठा आपल्याकडे सध्या तयार झालेला आहे.
तेहतीस टक्क्यांच्या पुढे पाणीसाठा गेल्यावर मराठवाड्यातील शेतीला पाणी देता येतं. मागील वर्षी साठा त्र्याऐंशी टक्के झाल्यानं सात पाणी पाण्याचं नियोजन करण्यात आलं होतं. यंदाही आणखी पाऊस बाकी असल्यानं जायकवाडीमध्ये मोठ्या पाण्याची आवक होईल असं पाटबंधारे विभागानं सांगितलं आहे. पाण्याचा प्रश्न मिटला असला तरी सिंचनालाही पाणी देता येईल एवढं पाणी जायकवाडीत आल्यानं शेतकरी सुखावला असल्याचं दिसून आलं आहे.